स्वतःच्या शेतात जाण्यासाठी पांधन रस्ता मिळावा यासाठी महागाव तालुक्यातील एका शेतकऱ्याचा 5 वर्षांपासून संघर्ष सुरू आहे. मात्र पदरी निराशाच पडत असल्यानं शेतकऱ्याला टॉवर चढण्याची वेळ आली आहे.
शेतात जाण्यासाठी पांधन रस्ता मिळावा यासाठी महागाव तालुक्यातील पांडुरंग लांडगे या शेतकऱ्याचा 5 वर्षापासून संघर्ष सुरू आहे. शासकीय कार्यालयाकडे सर्व कागदपत्रांची पूर्तता करण्यात आली. आतापर्यंत 4 वेळा शेतकऱ्यावर उपोषणाला बसण्याची वेळ आली, तरी देखील उपविभागीय अधिकारी कार्यालयाकडून केवळ आश्वासन देऊन बोळवण करण्यात आली. गेल्या वर्षी 2.5 एकरातील ऊस नष्ट झाला. यामुळे शेतकरी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या टॉवरवर चढला आणि यामुळे मात्र प्रशासनाची दाणादाण उडाली होती.
सगळं ऐकू येते सर, सगळं ऐकू येते, सगळं मोबाईल मोबाईल चालू ठेवू. मला 40 फुटातून मग उसाचा ट्रक गेला पाहिजे, एवढा रस्ता काहीच नाही पाहिजे मला, काहीच करू नका तुम्ही, फक्त काही नाही मला इथं तुडून नेलं तरी चालते.
काय म्हणणं आहे हे समजायला पाहिजे ना, काय म्हणणं आहे?
ठेकेदार पहा, रोजगार मला माझ्या शेतीत रोजगार पाहतो म्हणतो, भेटत नाही तर मला माझ्या रस्त्याची भरपाई माझ्या खात्यात सोमवारी पडली तरच मी उतरतो इथून.
नाही नाही, मला लिहून द्या. आता ते सांगतो मी, मला तुम्ही आश्वासन नाही, ते आश्वासन झालेले आहे.
हो.
हा.